श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालयात कर्तृत्ववान महिलांचा सन्मान. नवभारत शिक्षण मंडळ संचलित श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालयात जागतिक महिला दिनानिमित्त कर्तृत्ववान महिलांचा सन्मान सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. विविध क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या महिलांचा महाविद्यालयाच्या वतीनं शाल, मानचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन गौरव करण्यात आला.
या कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्या श्रीमती विनया घोरपडे, डॉक्टर रेखा तराळ, दीपाली पाटील, स्वाती आंबाडे, डॉक्टर अमरजा माने, मनीषा डांगे, धनश्री गायकवाड यांची उपस्थिती होती. वैद्यकीय क्षेत्रातील कोविड योद्धा पुरस्कार प्राप्त डॉक्टर रेखा तराळ, जागृती महिला मंचच्या दीपाली पाटील, अहरम फूडच्या स्वाती आंबाडे, माजी नगराध्यक्षा व व्याख्यात्या मनीषा डांगे, रोटरी क्लबच्या धनश्री गायकवाड यांचा यावेळी विशेष सन्मान करण्यात आला. सत्कार मूर्तींनी आपल्या मनोगतातून प्रेरणादायी विचार मांडले. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक प्राचार्य आर जे पाटील यांनी केलं. सूत्रसंचालन सौ एस जी गुजर यांनी केले, तर आभार सौ वाय डी पिरजादे यांनी मानलं. यावेळी महिला कर्मचाऱ्यांचाही सन्मान करण्यात आला. कार्यक्रमात शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.